आपली आज कटिंग केली, कसं काय वाटतंय तुम्हाला?
एक नंबर वाटते.
हा का फेमस होणार नाही का आपण? तुझ्या नैनाच्या तर हे आहे आमचे स्वराज भाऊ, यांना काही कटिंग पसंत नाही आली आपली. ती कोणती कटिंग म्हणतात स्वराज भाऊ तुम्ही?
कोणती?
हा, ती ही कटिंग कोणती कटिंग आहे ती? मेंढराच्या काय म्हणतात ते, मेंढराच्या कोणत्या मेंढराच्या केसावानी. हा हा व्लॉग म्हणजे टाकणंच आहे. त्यासाठी कसं ओपिनियन घेतला लावलं की ही जी कटिंग आहे आमच्या स्वराज भाऊला आवडली नाही. आणि स्वराज भाऊ आपल्या खेटीच बसतात म्हणजे बेंचवर. हे पहा स्वराज भाऊ पाहू शकता तुम्ही. स्वराज भाऊमध्ये कोणतीही स्टाईल नाही, एकदम सिम्पल माणूस आहे, एकदम साधा. आणि त्यांचं जे वक्तव्य असतंय, तर मी फार त्रस्त झालो आहे या कटिंगमुळे. या कटिंग आता मी पुढच्या वेळेस चांगली बारीक चंपी कट आणणार आहे स्वराज भाऊच्या म्हणण्यानुसार. आमच्या स्वराज भाऊ कोणती कट आणला पहा, पहा तुम्ही, हे पहा वन साईड. वन साईड म्हणजे हे जे वक्तव्य आहे त्याचं बोलायचं ते ते एकदम चांगलं आहे. आणि त्यांच्या या अनुषंगाने मी पण आता कटिंग करत आहे, कारण मला हे कसं मी सौरव जोशीला पाहून कट केला होता हा. हे पहा, हे असं कट आणलेले आपण. आणि त्यामुळं बराचसा काळ आपला जे हे बाल सावरण्यात चाललं जात आहे. हे बाल नाही केस आता हिंदी झाली याच्यात थोडी कमी, ती केस आता आपण कमी करून टाकू घरी गेल्यावर. स्पेशल आपल्या हेअर्स ट्रान्सफॉर्मेशनसाठी एक माणूस आहे, त्याच्याकडे भेटू आपण. आणि हे जे आपले जे वाढलेले केस आहे भरमसाठ, ते आपण कमी करून टाकू, कारण चांगलं काही दिसत नाही वाटतंय. हा स्वराज भाऊ कसं काय दिसतंय आता? तर असा हा गेस्ट रूमचा आपला व्हिडिओ आपल्यासोबत आहे स्वराज भाऊ आणि सागर भाऊ. हे पहा, हे आहे सागर भाऊ. सागर भाऊ, हाय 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 हाय. तर असा हा व्हिडिओ मी बनवत होतो सुरुवातपासून. तर स्वराज भाऊजी आपल्या वार्ता चालू आहे. तर स्वराज इकडे पाय, स्वराज भाऊ मस्त आहे का? बरं बरं बरं. आवाज पाहिजे आता आलं की व्हिडिओ पॉज करतो मी 3 मिनिट झाल्यावर. हा फॅन कोणत्या कंपनीचा आहे एकदा मला सांग, लयच हवा मार राहिला. हे पहा, एकदम भारी फॅन आहे, इथं मस्त कूलंट थंडीगार हवा आहे. हा थंडीगार कोण कोण काढत नाही नाही कोण नाही. तर हे आपलं कोणती रूम आहे रे स्वराजी? रीडिंग रूम आहे, बॉईज रीडिंग रूम आहे ही शिवाजी शाळेतली, शिवाजी कॉलेजमध्ये. यानंतर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ही झाली आपली पर्सनल फेस टू फेस वार्ता.
त्यासाठी आपण जे आहे ते आपले केस एकदम खाली लावलेले आहे. हे पहा, आपले केस सुरुवाती असे वरती होते, त्यामुळे मी काही व्हिडिओ बनवला नाही. आता खाली एकदम. तर स्वराज भाऊच्या म्हणण्यानुसार आता आम्ही घराकडे वळूया, कारण स्वराज भाऊला पण जायचं आहे घराच्या दिशेने. त्यासाठी आपण जे हे आपला व्हिडिओ जो आहे पॉज करून टाकूया. आपले जे केस आहे ते आता घरी लावू आपण, काही गोष्ट नाही. आपल्याजवळ कॉम्ब पण आहे. कॉम्ब हे पहा, कॉम्ब दाखवतो मी तुम्हाला. तो ये रहा, ये हे नाही तर हे आहे कॉम्ब आपला. कॉम्ब म्हणजे कंगवा. तर त्यासाठी आपण कंगवा आणत असतो एकदम स्टायलिश. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय मित्रांनो, माझं नाव आहे राहुल गवई, तुम्ही पाहता Rahul Gawai Vlogs. आणि हे आहे आपले स्वराज भाऊ. स्वराज भाऊ, बाय करा एकदा. बाय.